लहानपणी शिक्षकांनी आपल्याला त्यांच्या घरी बोलावून घेतलं म्हणजे एक अभिमानास्पद गोष्ट समजली जायची. आपल्याला आपले शिक्षक, मुख्याध्यापक आपुलकीनं घरी बोलवतात, दोन गोष्टी सांगतात. आपल्याला कधी अडचण आली तर ती अडचण सोडवण्यासाठी आपले शिक्षक असतील किंवा मग मुख्याध्यापक असतील, हे नेहमी आपल्या सोबत असतात, अशी एक भावना आपण विद्यार्थी असताना अनुभवली आहे. पण सध्याचं वातावरण पाहिलं तर सगळीकडे राक्षसी प्रवृत्तीच दिसून यायला लागली आहे. जीवनाचा आधार आणि आयुष्याला खऱ्या अर्थानं वळण देणारा वाटाड्या म्हणून शिक्षकाकडे पाहिलं जातं. पण महाराष्ट्रात आता या संकल्पनेला छेद देणारी घटना घडली आहे. म्हणजेच बदलापूरची घटना ताजी असतानाच नाशिकमधल्या इगतपुरी जवळच्या टाकेत नावाच्या एका खेडेगावात अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. आपल्या शिक्षकानं आपल्याला बोलावलं म्हणून सहावीतली मुलगी शिक्षकाकडे जाते. शिक्षक त्या मुलीला काही कारण सांगून मुख्याध्यापकाकडे पाठवतो आणि मुख्याध्यापकाच्या घरी गेल्यावर त्या तेरा वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग होतो. आता नेमकं प्रकरण काय, ही घटना घडली कशी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही घटना उघडकीस कशी आली ते या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. ही घटना आहे शुक्रवारची. शुक्रवारी सहावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीला तिचे वर्ग शिक्षक म्हणजेच गोरखनाथ मारुती जोशी यानं मुलीला बोलावून घेतलं. अर्थात आपल्या वर्ग शिक्षकांना बोलावल्यानंतर ही चिमुरडी त्याच्याकडे गेली. त्यानं तिला काही कारण सांगून त्या मुलीला शाळेचे मुख्याध्यापक म्हणजेच तुकाराम गोविंद साबळे यांच्या घरी पाठवलं. आपल्या वर्ग शिक्षकानं मुख्याध्यापकांच्या घरी जायला सांगितल्यानंतर ती निष्पाप चिमुरडी मुख्याध्यापकाच्या घरी गेली. आता सहावी शिकणाऱ्या या मुलीचं वय अर्थात तेरा वर्ष असेल. तेरा वर्षांच्या लेकराला कोण कोणत्या हेतून बोलावतंय हे काय समजणार? आणि महत्वाचं म्हणजे आपले मुख्याध्यापकच बोलवत आहे म्हटल्यावर तर शंकेचं किंवा मग नाही म्हणायचं कारणही नाही आणि तितका विचार करण्याची या लहान लेकरांची क्षमताही नसते. त्यामुळे अर्थातच ती मुख्याध्यापकाच्या घरी गेली. पण मनात आदर, आपुलकीची भावना घेऊन मुख्याध्यापकाच्या घरी गेलेली ही मुलगी मुख्याध्यापक साबळेच्या तावडीत सापडली आणि त्याच्या क्रूर मानसिकतेची शिकार झाली. घरी आलेल्या या लहान लेकराला गोड बोलून गुंगीचं औषध पाण्यातून पाजलं. त्या औषधामुळे मुलीला गुंगी आली आणि त्यानंतर त्या पाचवी मुख्याध्यापकानं त्या सहावी शिकणाऱ्या आपल्याच विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याचं बोलल्या जात आहे. हे सगळं समजण्याचं तिचं वय नाही, पण आपल्या सोबत काहीतरी वाईट घडतंय किंवा आपल्या सोबत नको ते घडतंय याची जाणीव त्या मुलीला नक्कीच झाली, कारण तिला त्रास जाणवायला लागला होता. तिथून आल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच दुःख दिसत होतं. तिने ही गोष्ट आपल्या मैत्रिणीजवळ सांगितली. तिच्या मैत्रिणींनी त्यांच्या पालकाजवळ या मुलीसोबत जे घडलं ते सांगितलं. या प्रकरणाशी आपलं काय घेणं देणं असा नकारात्मक विचार न करता पालकांनी त्या मुलीच्या आजीशी संपर्क केला आणि त्यांना ही सगळी हकीकत सांगितली.
अर्थातच नंतर मुलीच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशन गाठलं. त्यानंतर गावातल्या नागरिकांनी हे प्रकरण उचलून धरलं, शाळेभोवती गराडा घातला आणि आरोप्याला तात्काळ ताब्यात घ्यावं अशी भूमिका त्यांनी मांडली. या सगळ्या प्रकरणासंदर्भात घोटी पोलीस स्टेशनचे निरीक्षक विनोद पाटील यांनी गुन्हा नोंद व्हायच्या अगोदरच या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं. या आरोपींवर भारतीय कायदा कलम चौसष्ट, पासष्ट, पंच्याहत्तर आणि पोक्सो ऍक्ट कलम चार आठ बारा अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आता हल्ली जे प्रकरण पुढे येत आहे त्या सगळ्यांमध्ये अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणारे हे जवळचे ओळखीचेच असतात. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. नेमका कोणावर विश्वास ठेवावा ही सगळ्यात मोठी समस्या आज पालकांच्या समोर असल्याचं दिसून येत आहे. या अशा घटनांमुळे नातेवाईक, शाळेतले कर्मचारी, शिक्षक या सगळ्यांवर संशयाच्या दृष्टीनं पाहण्यात येत आहे. अर्थात सगळीच माणसं सारखी नसली तरीही आपल्या लेकरांना योग्य ती माहिती देणं पालकांसमोर सगळ्यात मोठं आव्हान आहे. अर्थात अशा घटना घडूच नये यासाठी पोलीस प्रशासन, राज्य सरकारनं अत्यंत कडक कार्यवाही करणं देखील अत्यंत गरजेचं आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा घटना थांबवायच्या असतील तर नेमक्या कोणत्या गोष्टी अंमलात आणणं अत्यंत गरजेचं आहे? या संदर्भात तुमचे मत कमेंट्स करून नक्की कळवा.